घरात भांडणं होत आहेत, कटकटी होत आहेत, आजार पण येतंय, का बरं होतंय असं? काय कारण असेल याला? सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण आपण जे लक्षात येतं आपल्या ते म्हणजे पितृदोष. घराला जर पितृदोष लागलेला असेल तर या गोष्टी होतात म्हणजे होतात. घरात भांडणं होतात, कटकटी होतात, नवरा बायकोंचं व्यवस्थित पटत नाही, घरातले जे इतर व्यक्ती असतात त्यांच्यामध्ये काही ना काही कटकटी होत असतात, मुलांवर सारखं आजार पण येत असतं, कुणी ना कुणी व्यक्ती घरात सारखं आजारी पडत असतं, घरात एक निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते ज्याच्यामुळे घरात कुठल्याही कामाला मन लागत नाही किंवा जी काही रखडलेली कामं असतात ती व्यवस्थित होत नाही, चांगल्या कामासाठी जात आहेत ती सुद्धा व्यवस्थित होत नाही. तर या सगळ्यांचं कारण म्हणजे पितृदोष. आणि आता तो कमी कसा करायचा? तर आपल्याला महत्त्वाची पाच कामं जी वर्षभर करायची आहेत, वर्षभर तुमच्याकडनं नाही झाली तर किमान या पंधरा दिवसात आपल्याला ही पाच कामं आपल्या महिलांना, भगिनींना, मैत्रिणींना करायची म्हणजे करायचीच आहेत. ही पाच कामं केल्याने आपल्या घरात जी काही निगेटिव्ह ऊर्जा असेल ती निघून शंभर टक्के जाते आणि आपला पितृदोष सुद्धा कमी होतो. तर कुठली पाच कामं आहेत चला लवकर बघूया. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम, पितृपक्षात श्राद्ध करणं. जसं आपण देवतांना प्रसन्न करण्यासाठी सेवा करत असतो, महाराजांची सेवा करतो, आई भगवतीची सेवा करतो, आवर्जात वर्षातनं आवर्जून वर्षातनं एकदा आपण आपल्या कुलस्वामिनीकडे जातो, आई भगवतीचा मानसन्मान करतो. पण आपले पितरांची सेवा करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. वर्षातनं एकदा पितृपक्ष येत असतो, त्याच्यामुळे न चुकता आपल्या पितरांचं श्राद्ध करणं खूप खूप महत्त्वाचं आहे. श्राद्ध करणं टाळायचं नाही. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, पंचमहायज्ञ. पंचमहा माऊली आपल्या प्रत्येक हितगुजातनं पंचमहायज्ञाबद्दल आपल्याला सांगत असतात. तर पंचमहायज्ञ दररोज वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस करणं गरजेचं आहे. तुमच्याकडनं होतच नसेल पंचमहायज्ञातल्या दोन किंवा तीन गोष्टी तरी करण्याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृपक्षाच्या पंधरा दिवसात पंचमहायज्ञ दररोज कुठली सेवा तुम्ही करा अगर नका करू, पण पंचमहायज्ञ आवर्जून करावं. पंचमहायज्ञ म्हणजे काय, अग्नीला तूप देणं, पशुपक्ष्यांना अन्न देणं, मुंग्यांना साखर देणं, गाईला चपाती देणं आणि कावळ्याला अन्न देणं. तर हे आपल्याला आवर्जून आवर्जून पंचमहायज्ञ करायचा म्हणजे करायचा आहे. तिसरी गोष्ट, पितृपक्षात आपल्याला एक दिवा लावायचा आहे दक्षिण दिशेला तोंड करून. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपल्या पितरांचा जो वास असतो तो दक्षिणेकडे असतो. तर प्रत्येकाने पितृपक्षाच्या पंधरा दिवसात संध्याकाळी दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशे तुम्ही गाईचा तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा लावा, कुठलाही लावला तरी चालेल, पण दक्षिणेला तोंड करून आपल्याला एक दिवा पंधरा दिवस सातत्याने लावायचा आहे. आता दक्षिणेला तोंड म्हणजे कसं काय, तर पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. जर तुमच्या घराची ही दक्षिण दिशा असेल तर दिव्याची जी ज्योत आहे ती या दिशेला असावी. म्हणजे तो दिवा जो आहे तो आपल्याला पितरांना समर्पण करून लावायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आणि त्यांना सांगायचं की त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती मिळू दे.
चौथी गोष्ट, चौथी सेवा म्हणू शकतो आपण याला. तर काय करायचं आहे, पंधरा दिवस पितृपक्षाच्या काळात आपल्याला पितृसूक्त आणि पितृस्तोत्र या दोन गोष्टींचं आवर्जून पठण करायचं आहे. तर ते पठण कसं करायचं, त्याच्यासाठी कुठले नियम आहेत याचा एक संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती आहे. व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते तुम्ही बघा. आवर्जून ही सेवा करा, याच्याने पितृदोष कमी होण्यात मदत होते. तर सगळ्यात महत्त्वाची आणि पाचवी सेवा जी आपल्याला करायची म्हणजे करायचीच आहे, ही सेवा केल्याने नारायण नागबली केल्याचं पुण्य मिळतं. तर कुठलीही महत्त्वाची सेवा आहे, महत्त्वाचा ग्रंथ आहे, ते आता आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचा आणि आपला संक्षिप्त श्रीमद भागवत पारायण, या पारायणाचं म्हणजे या ग्रंथाचं एक पारायण जरी तुम्ही पंधरा दिवसात करू शकलात तर तुम्हाला नारायण नागबली केल्याचं पुण्य मिळतं. इतका प्रभावशाली हा ग्रंथ आहे, संक्षिप्त ग्रंथ आहे, कारण आपल्या धकाधकीच्या जीवनात आपण संपूर्ण भागवत तर काही वाचायला आपल्याला जमत नाही, पण हा एक ग्रंथ जो आहे आवर्जून आवर्जून वाचा. एक ते सव्वा तास किंवा दीड तास जास्तीत जास्त लागू शकतो, पण हा ग्रंथ खूप प्रभावशाली आहे. कितीही कितीही प्रखर पितृदोष असेल, अगदी सात पिढ्यांचा पितृदोष असेल तो सुद्धा कमी होण्यात हा एक ग्रंथ तुम्हाला मदत करू शकतो. तर त्याच्यामुळे आवर्जून या ग्रंथाचं एक पारायण तरी प्रत्येकाने करा. घरातील कुठलाही व्यक्ती हे पारायण करू शकतो. तर अगदी सोप्या अशा सेवा आहेत. प्रत्येकाने ही पाच कामं आवर्जून आवर्जून या पितृपक्षात करा. कितीही प्रखर पितृदोष असेल, कितीही कटकटी निगेटिव्ह ऊर्जा तुमच्या घरात असेल तर ती सगळी निघून जाईल आणि तुम्हाला चांगले आशीर्वाद तुमच्या पितरांचे मिळतील, देवी देवतांकडून मिळतील. तर ही पाच कामं या पितृपक्षात करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच एका नवीन व्हिडिओज जे आपल्या चॅनलवरती येत राहतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडनं स्किप होणार नाही. आणि सेवा करत राहा, कारण सेवा केली तरच आपल्याला पुण्य मिळेल, नाहीतर नुसतं हाताची घडी तोंडावर बोट आपण जर बसून राहिलो तर कुठल्याही प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या होणार नाही. काही आपल्याला मिळवायचं असेल तर आपल्याला काहीतरी हातपाय हलवावे लागतात तरच आपल्याला ते मिळतं. तर सेवा करत राहा आणि पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार.